दैनिक लोकफनमध्ये आपले स्वागत आहे. अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष, अल्पसंख्याक सेवा संघ प्रदेशाध्यक्ष जहांगीर अहमद खान ह्यांनी रहिवाशांसोबत महानगरपालिका आयुक्तांना जळगाव शहर येथे येऊन, महानगरपालिकेत येऊन मकरा शिरीन अपार्टमेंट समोरील रहदारीचा रस्ता काँक्रिटीकरण करून मिळण्याबाबत एक निवेदन दिले आहे. असे की शिवाजीनगर येथील रहिवासी विनंतीपूर्वक निवेदन सादर करतात की मकरा अपार्टमेंट तसेच K G N apartment, R C वाला पार्क, ग्लोबल अपार्टमेंट तसेच शिवाजीनगर हुडको येथे जोडणारा रहदारीचा मार्ग रस्ता लगतचे सर्व अतिक्रमण येथील रहिवाशांनी स्वतःच्या हस्ते काढलेले आहे. येण्यासाठी कोणताही मार्ग नाही, म्हणून सदर रोड रस्त्याच्या काँक्रिटीकरणास तात्काळ करण्यात यावा. तसेच महानगरपालिका आयुक्त व शहर बांधकाम अभियंता यांनी स्वतः पाहणी करून काम मार्गी लावण्याबाबतचे निवेदन जहांगीर अहमद खान, प्रदेशाध्यक्ष, अल्पसंख्याक सेवा संघ व नागरिक असे की उमर खान, रशीद खान, शांतीलाल रघुनाथ परदेशी, रेखा सुरेश चौधरी, अखिल शेख, मोहसिन मोहसिन युसुफ खाटीक आणि अब्दुल अली, जुबेर अली रमजान, अताउल्ला खान, मग मगन शांतीलाल, जावेदा सरवर, रशीदा बी शेख, युसुफ भाई, इशात अली इत्यादी अनन्य रहिवाशांनी उपस्थित राहून हे निवेदन महानगरपालिकेला दिल्याचे दिसत आहे. तसेच यात व्हिडिओ आणि छायाचित्रांमध्ये त्यांच्या प्रतिक्रियासुद्धा कशा आहेत हे दिलेल्या आहे ते.
मकरा अपार्टमेंट तसेच आमचे जे बाकीचे अपार्टमेंट आहेत आणि त्याच्या समोरील भागपासून तर राजवाड्यापर्यंत आम्ही त्रस्त नागरिक महानगरपालिका आयुक्त मॅडम मान्य गायकवाड यांच्याकडे आलो होतो. पण माननीय आयुक्त मॅडम या कुठेतरी फेरीला जा गेले असल्या कारणाने ते आता विजिटला गेलेले आहेत. म्हणून आम्ही जो बांधकाम विभागाचे जे सोनगिरे साहेब आहेत त्यांना आम्ही जे निवेदन दाखवले आहे, त्यांनी सांगितलं की आम्ही जागे स्पॉटवर येतो. आम्ही महानगरपालिकेसमोर आम्ही विनंती करतो महानगरपालिका प्रशासनाला तर त्यांनी जागेवर येऊन याची पाहणी करावी आणि हा जो निवेदन आहे आमचा सदर्भ निवेदन आम्ही तो जागेवरच देऊ. आम्ही आम्ही हा निवेदन देणार नाही. आमची अशी विनंती आहे सर्व शिवाजीनगर वासियांतर्फे तात्काळ हा जो मार्ग आहे ते चालू करण्यात यावा व आमची जे मागणी आहे ते रास्त मागणी आहे ते लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनट,
माझ्यासोबत बोलावं.
मैं पिंपराला से आ रहा हूँ, सैलानी बंगला पिंपराला, सेंट्रल बैंक कॉलोनी पिंपराला. मैंने पच्चीस सात दो हजार बाईस में अर्ज दिया है, आज तक इनको कोई जवाब नहीं दिया है, न वेरिफिकेशन को आए नहीं. ये ठेकेदारों के पीछे रहते, वो जो काम करने का वही काम करते. ये इनको वेरिफिकेशन करे बिना ये टैक्स लगाते जाते. इसके लिए मैंने अन्याय के विरुद्ध दिया था, कलेक्टर को भी अर्ज दिया था, लेकिन म्युनिसिपालिटी वो आयुक्त आए नहीं. कल मिल के गए तो भी आज आने का बोले, आते नहीं, कुछ करते नहीं, ठेकेदारों का काम करते. ये म्युनिसिपालिटी का काम हो गया है. मैं सेंट्रल बैंक कॉलोनी से राजपूत बोल रहा हूँ.